नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील श्री कल्याण सिद्धेश्वर दसरा महोत्सवानिमित्त रविवार दिनांक तेरा रोजी सकाळी आठ वाजता सिद्धेश्वर मंदिरासमोर भव्य पुरुष, महिला व विद्यार्थी गटातील मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती कमिटीचे अध्यक्ष अनिल मालगत्ते यांनी दिले. युवा नेते व ग्रामपंचायत सदस्य दत्तकुमार पाटील, सौ सुप्रिया पाटील, कमिटीचे उपाध्यक्ष तालिब पटेल, कार्याध्यक्ष किरण पांगिरे, सचिव संजय देसाई, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीप्रसंगी स्वागत व प्रास्ताविक नितीन वाडेकर यांनी केले. स्पर्धेविषयी अधिक माहिती देताना सचिन मालगत्ते म्हणाले, रविवार दिनांक तेरा रोजी सकाळी खासदार प्रियंका जारकीहोळी व युवा नेते राहुल जारकीहोळी, युवा नेते ग्रामपंचायत सदस्य दत्तकुमार पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत स्पर्धेचे उद्घाटन होणार असून स्पर्धा पार पडल्यानंतर श्री सिद्धेश्वर मंदिर व्यासपीठावर मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण होणार आहे. जनरल पुलु पुरुष गटासाठी पाच किलोमीटर धावणे अंतर असून बक्षीस अनुक्रमे पाच हजार एक, तीन हजार एक, दोन हजार एक, एक हजार एक व पाचशे एक, तर जनरल महिला गटासाठी चार किलोमीटर अंतर असून बक्षीस तीन हजार एक, दोन हजार एक, एक हजार एक व पाचशे एक याप्रमाणे बक्षिसे देण्यात येणार आहेत. तर बेडकिहाळ परिसरातील इयत्ता पहिली ते दहावीमधील मुला मुलींचा देखील मुला मुलींच्या देखील स्पर्धा आयोजित करण्यात आल्या असून यासाठी तीन किलोमीटर अंतर देण्यात आले असून बक्षीस एक हजार एक, सातशे एक, पाचशे एक व तीनशे एक देण्यात येत आहे. या स्पर्धेसाठी कर्नाटक व महाराष्ट्रातील असंख्य स्पर्धक भाग घेणार असून आयोजित करण्यात आलेल्या या मॅरेथॉन स्पर्धेसाठी जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांचे विशेष सहकार्य लाभले असून स्पर्धेतील सर्व विजेत्यांना स्मृतिचिन्ह युवा नेते दत्तकुमार पाटील यांच्याकडून देण्यात येणार असल्याची माहिती सचिन मालगत्ते यांनी दिली. यावेळी प्रसंगी सुभाष पाटील, संजय देसाई, दिलीप पवार यांच्यासह कमिटीचे सदस्य उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून प्रतिनिधी गजानन पाटील.
राज मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार चोवीस श्री कल्याण सिद्धेश्वर ग्रामदैवत बेडकिहाळ यांच्या यात्रेनिमित्त बेडकिहाळ येथे तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले आहे. ही स्पर्धा सकाळी ठीक आठ वाजता चालू होईल. या स्पर्धे चार गटामध्ये आयोजन केलं आहे. जनरल जेंट्स, जनरल महिला व विद्यार्थी गट व विद्यार्थिनी गट. विद्यार्थी गटाचे प्राईज आहेत प्रथम क्रमांक एक हजार एक, द्वितीय क्रमांक पाचशे एक, तृतीय क्रमांक तीनशे एक, चतुर्थ क्रमांक दोनशे एक.
विद्यार्थी.
विद्यार्थिनी गट प्रथम क्रमांक एक हजार एक, द्वितीय क्रमांक पाचशे एक, तृतीय क्रमांक तीन हजार एक, चतुर्थ क्रमांक दोन हजार एक.
दोनशे.
जनरल महिला गट पुढील प्रमाणे प्राईज: प्रथम क्रमांक तीन हजार एक, द्वितीय क्रमांक दोन हजार एक, तृतीय क्रमांक एक हजार एक, चतुर्थ क्रमांक पाचशे एक. जनरल पुरुष गट प्रथम क्रमांक पाच हजार एक, द्वितीय क्रमांक तीन हजार एक, तृतीय क्रमांक दोन हजार एक, चतुर्थ क्रमांक एक हजार एक. जनरल गटाचे अंतर आहे सहा किलोमीटर. जनरल महिला गटाचे अंतर आहे चार किलोमीटर. विद्यार्थी व विद्यार्थिनी गटाचे अंतर आहे तीन किलोमीटर. या चारही गटाचे सर्व बक्षीस कर्नाटक राज्य पी डब्ल्यू डी मिनिस्टर व बेळगाव जिल्हा पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी साहेब तसेच राहुल जारकीहोळी साहेब व चिक्कोडी लोकसभा सदस्य प्रियांकाताई जारकीहोळी यांच्याकडून आम्हाला सहकार्य मिळालेलं आहे. व ही मॅरेथॉनची स्पर्धा आम्ही दोन हजार अकरा साली चालू केली होती. दोन हजार तेवीसपर्यंत अगदी यशस्वीरित्या पार पडली आहे. आता दोन हजार चोवीस साल पण अगदी मोठ्या उत्साहाने यशस्वीरित्या पार पाडतो असं मी सांगून माझे दोन शब्द संपवतो.
ಅವರ ಪಾದಗಳಲ್ಲಿ ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತಾ, ಅಕ್ಟೋಬರ್ ಹದಿಮೂರು ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕರಂದು ಬೇಡ್ಕ್ಯಾಳ ದಸರಾ ಮಹೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿ ಭವ್ಯವಾದ ಮ್ಯಾರಥಾನ್ ಅಂದರೆ ಓಟದ ಸ್ಪರ್ಧೆಯನ್ನು ಇಡ ನೆರವೇರಿಸುತ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಕರ್ನಾಟಕ ಮತ್ತು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜ್ಯದಿಂದ ಈ ಒಂದು ಓಟದ ಸ್ಪರ್ಧೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಬೆಳಗಿನ ಜಾವ ಎಂಟು ಗಂಟೆಗೆ ಹದಿಮೂರನೇ ತಾರೀಕು ಅಕ್ಟೋಬರ್ ಅಂದು ಈ ಒಂದು ಮ್ಯಾರಥಾನ್ ಸ್ಪರ್ಧೆ ಇದೇ ನಮ್ಮ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನದಿಂದ ಪ್ರಾರಂಭಗೊಳ್ತಾ ಇದೆ. ಈ ಒಂದು ಸ್ಪರ್ಧೆಯನ್ನು ನಾವು ಸತತವಾಗಿ ನಮ್ಮ ಕಮಿಟಿ ವತಿಯಿಂದ ಹದಿಮೂರನೇ ವರ್ಷ ಕಳೆದು ಈಗ ಹದಿನಾಲ್ಕನೇ ವರ್ಷಕ್ಕೆ ಪಾದಾರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈ ಒಂದು ಸ್ಪರ್ಧೆಯ ಪ್ರಥಮ ಬಹುಮಾನ ಅಂದರೆ ಪುರುಷರ ವಿಭಾಗದಲ್ಲಿ ಐದು ಸಾವಿರದ ಒಂದು ಮತ್ತು ಮೂರು ಸಾವಿರದ ಒಂದು, ಎರಡು ಸಾವಿರದ ಒಂದು ಮತ್ತು ಒಂದು ಸಾವಿರದ ಒಂದು. ಈ ಪುರುಷರ ಒಂದು ಜನರಲ್ ಗಟದಲ್ಲಿ ಆರು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಇರ್ತದೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಜನರಲ್ ಮಹಿಳಾ ಪ್ರಥಮ ಬಹುಮಾನ ಮೂರು ಸಾವಿರದ ಒಂದು, ಎರಡು ಸಾವಿರದ ಒಂದು, ಒಂದು ಸಾವಿರದ ಒಂದು ಮತ್ತು ಐನೂರ ಒಂದು. ಈ ಜನರಲ್ ಮಹಿಳಾ ಗಟವು ನಾಲ್ಕು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಇರ್ತದೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಯ ಒಂದು ವಿಭಾಗದಲ್ಲಿ ಪ್ರಥಮ ಬಹುಮಾನ ಒಂದು ಸಾವಿರದ ಒಂದು, ದ್ವಿತೀಯ ಬಹುಮಾನ ಐದುನೂರ ಒಂದು, ಮುನ್ನೂರ ಒಂದು ಮತ್ತು ಎರಡುನೂರ ಒಂದು. ಈ ಒಂದು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಘಟದಲ್ಲಿ ಮೂರು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಇರ್ತದೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರ ಪ್ರಥಮ ಬಹುಮಾನ ಒಂದು ಸಾವಿರದ ಒಂದು, ಐನೂರ ಒಂದು ಮತ್ತು ಮುನ್ನೂರ ಒಂದು ಮತ್ತು ಎರಡುನೂರ ಒಂದು. ಈ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯ ಘಟ ಕೂಡ ಮೂರು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಇರ್ತದೆ. ಈ ಒಂದು ಕಳೆದ ಹದಿನಾಲ್ಕು ವರ್ಷಗಳನ್ನ ಪಾದಾರ್ಪಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಸಹಾಯವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರು, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಪಿ ಡಬ್ಲ್ಯೂ ಡಿ ಸಚಿವರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಶ್ರೀ ಸತೀಶಣ್ಣ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಆಗಿರ್ಬೋದು, ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಲೋಕಸಭಾ ಒಂದು ಎಂ ಪಿ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕುಮಾರಿ ಪ್ರಿಯಾಂಕಾ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರು ಕೂಡ ಈ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಮತ್ ಮತ್ತೊಬ್ಬರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕುಮಾರ್ ರಾಹುಲ್ ಜಾರಕಿಹೊಳಿ ಅವರು ಯುವ ಮುಖಂಡರು ಈ ಒಂದು ನಮ್ಮ ಕಳೆದ ಹದಿನಾಲ್ಕು ವರ್ಷಗಳ ಹದಿಮೂರು ವರ್ಷದಿಂದ ಹದಿನಾಲ್ಕನೇ ವರ್ಷ ಪಾದಾರ್ಪಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಇವರು ಕೂಡ ಕಾರಣೀಭೂತರಾಗಿದ್ದಾರೆ. ಈ ಒಂದು ಮ್ಯಾರಥಾನ್ನಿಂದ ನಮ್ಮ ಗಡಿ ಭಾಗದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲಾ ಕ್ರೀಡಾಪಟುಗಳಿಗೆ ಸಹಕಾರ ಆಗಲಿ ಎಂದು ಈ ಒಂದು ಮ್ಯಾರಥಾನ್ ಕ್ರೀಡಾಪಟುವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದೇವೆ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.